नमस्कार बाळांनो, मी बबू आजी. आज तुम्हाला मी काळा डाळ कांदा करून दाना लावणार आहे. तुरीची तवा तापलाय, दीड दीड पळी तेल घालायचं आणि परत कांदा आणि लिंबडा. डाळ कांदा बनवायला जास्त कांदा घालतात. कांदा चांगला तेलात भाजून घ्यायचा. लोखंडी तवा आहे बाळांनो, त्यामुळं काळा डाळ कांदा चवीला लागतो चांगला. जरा मीठ टाकायचं, म्हणजे मग कां कांदा भाजतो चांगला. आता आलं लसूण पे पेस्ट घालते. बाळांनो, कांदा चांगला भाजलाय. आता तुरीची डाळ ही मी धुवून घेतली स्वच्छ, आता ती टाकते. दोन चमचे घाटी मसाला आहे बाळांनो, हे घालते. धुवून घ्यायची डाळ, मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला केवढं पाणी घालवायचं तेवढं घालू शकता तुम्ही. ढवळून घ्यायचं, मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं. डाळ कांदा बाळांनो शिजत आलाय आता आणि बघा काळा कलर उठलाय. आता शेंगदाण्याचं कूट टाकायचं. शेंगदाण्याचं तिळकूट आणि कारळ्याचं तिळकूट घालायचं, म्हणजे चांगली चव येते कालवणाला. आता आटवायचं आहे. बाळांनो, गावाला आम्ही असा डाळ कांदा बनवतो, झटपट होतो. काही नसलं की आपला डाळ कांदा बनवायचा. या आता गॅस बंद करते.